नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण 3 जाहिराती बघणार आहोत. या 3 जाहिरातीमध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि कनिष्ठ लिपिक अशा प्रकारची पदे असणार आहेत. ही सर्व पदे 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईटला दिलेली बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात अशी आहे. विद्याभूषण शिक्षण संस्था बाळापूर तळोधीद्वारा संचालित विद्याभूषण हायस्कूल बाळापूर तिळोधी, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. स्थापना 1984, तसेच 100% अनुदानित. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद चंद्रपूर यांचे परवानगी पत्र दिनांक 3 एप्रिल 2025नुसार हे पद भरण्यात येणार आहे. तर पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी किंवा पदवीधर, तसेच MSc IT व संगणकाचे परिपूर्ण ज्ञान असणे आवश्यक आहे. या पदाला वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. तपशील एकाकी पद. टीप दिलेली आहे. 1. एकाकी पद अराखीव असल्यामुळे कोणत्याही प्रवर्ग संवर्गाचा उमेदवार पात्र ठरतो. 2. पात्र उमेदवारांनी 22 एप्रिल 2025पर्यंत भेटावे किंवा स्वहस्ताक्षरात लेखी अर्ज करावे. 3. मुलाखत दिनांक 23 एप्रिल 2025 सकाळी 10 ते 3पर्यंत शाळेच्या ठिकाणी होईल. अर्ज करण्यासाठी ईमेल दिलेला आहे, त्या ईमेलवर तुम्ही अर्ज करू शकता. ही जाहिरात सचिव विद्याभूषण शिक्षण संस्था बाळापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे आणि 23 एप्रिल 2025 सकाळी 10 ते 3पर्यंत मुलाखतीसाठी जायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही शिक्षक पद भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करत जा, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती तुमच्यापर्यंत आपल्या व्हिडिओमार्फत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
दुसरी जाहिरात आहे 100% अनुदानित आश्रमशाळेची. तर जाहिरात अशी आहे, जनता ज्ञानोपासक मंडळ लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोलाद्वारा संचालित वसाराम नाईक आडे उच्च माध्यमिक आश्रमशाळा, साखरबिरा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय विस्तार भवन, पहिला मजला, मुंबई 32 यांचे पत्र क्रमांक विभषा 2024 प्र क 43 विजाबज 1 दिनांक 15 मार्च 2024नुसार खालीलप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक हे पद सरळ सेवा भरतीने भरण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. जनता ज्ञानोपासक मंडळ लोहगड ही संस्था भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता MSc भौतिकशास्त्र, B.Ed. संवर्ग आहे खुला. या पदासाठी वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधी व त्यास नियमानुसार अनुज्ञेय मानधन देय राहील. तर गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी मंगळवारला दुपारी 12 ते 5 या वेळेत प्रत्यक्ष मुलाखतीस हजर राहायचं आहे. टीप दिलेली आहे, 200 गुणांची लेखी परीक्षा व 25 गुणांची तोंडी परीक्षा राहील. मुलाखतीचे स्थळ सावित्रीबाई फुले विद्यालय, बार्शी टाकळी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. ही जाहिरात सचिव, जनता ज्ञानोपासक मंडळ लोहगड, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर 22 एप्रिल 2025 मंगळवारला दुपारी 12 ते 5 या वेळेत प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे, कारण हे पद 100% अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात आहे ज्योती शिक्षण प्रसारक मंडळ अकोलाद्वारा संचालित बालज्योती प्राथमिक शाळा, कपिलवस्तू नगर, विजय कॉलनी मागे, गोरक्षण रोड, अकोला. पवित्र प्रणालीद्वारे वरील प्राथमिक शाळेत 100% अनुदानित तुकडीवर खालीलप्रमाणे शिक्षणसेवक पाहिजेत. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक पूर्णवेळ. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे पद वर्ग 1 ते 4 करिता आहे. विषय आहे संपूर्ण विषय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता HSC, व्यावसायिक अर्हता D.Ed., आरक्षण एक पद खुला प्रवर्ग. सर्वसाधारण सूचना. 1. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली TAIT 2022 maharecruitment.org.in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेले आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील.
2. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्रे व इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत. ही जाहिरात अध्यक्ष ज्योती शिक्षण प्रसारक मंडळ व शाळा समिती अकोला यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल आणि तुम्ही पवित्र प्रणालीवर नोंदणी केलेली असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहेत. मित्रांनो, या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या सर्व जाहिराती व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी किंवा अर्ज करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, शिक्षक भरतीविषयीच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती पाहू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.